नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे आपले GeoYatra Marathi या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मागील प्रकरणामध्ये आपण प्राथमिक व्यवसायामध्ये या ठिकाणी बघितलं होतं की जी प्रत्यक्ष उत्पादने निसर्गातून उत्पादित होतात त्या उत्पन्नांचा अभ्यास आपण केला होता की जी की प्रत्यक्ष वापरले जातात व्यवसायामध्ये. आणि आज आपण या ठिकाणी द्वितीय व्यवसायाचा अभ्यास करणार आहोत, जी उत्पन्न प्रत्यक्ष निसर्गातून तयार होऊन त्यावरती प्रक्रिया केली जाते आणि या प्रक्रिया करण्याच्या उद्योगाला त्या ठिकाणी द्वितीय आर्थिक व्यवसाय असे म्हणतात. प्रामुख्याने हे उद्योग आपण या ठिकाणी बघणार आहोत की ज्या प्राथमिक ज्या व्यवसाय आहे त्या व्यवसायामध्ये निसर्गामध्ये निघालेल्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यावरती प्रक्रिया करणारे जे उद्योगधंदे त्यामध्ये कारखानदारी आहे, त्याचबरोबर त्यामध्ये त्या ठिकाणी बांधकाम, कारखानदारी, वाहतूक या सगळ्या व्यवसायांचा समावेश होतो. ते आपण या प्रकरणामध्ये बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओचा तुम्हाला 12वीच्या अभ्यासक्रमामध्ये अतिशय महत्त्वाचा फायदा होईल. बघू शकता तुम्ही या चित्रामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे उद्योगधंदे बघायला मिळतात. तर या चित्रावरून तुम्ही बघू शकता की जो कच्चा माल आहे प्रत्यक्ष निसर्गामध्ये उपलब्ध असलेला त्या कच्च्या मालावरती प्रक्रिया करणारे उद्योगधंदे या ठिकाणी आपण बघू शकतो. त्यामध्ये लोणचं आहे, या ठिकाणी कारागिरांनी अंगठी तयार करण्याचं काम सुरू असताना आपल्याला बघायला मिळतं. त्याचबरोबर आण्विक उद्योग शिवाय कारखाना, साखर कारखाना किंवा इतर कारखाने या ठिकाणी बघायला मिळतात. हा शिपिंग उद्योग आपल्याला बघायला मिळतो. त्याचबरोबर या ठिकाणी खाणकामाचा उद्योगधंदा आपल्याला बघायला मिळतो. या ठिकाणी बघू शकता तुम्ही कपडे विणण्याचं काम करताना बघायला मिळतं. अशा प्रकारे हे जे काही उद्योगधंदे आहेत तर या उद्योगधंद्यांचा प्रत्यक्ष जे काही निसर्गामध्ये मिळणाऱ्या ज्या काही वस्तू आहे त्या वस्तूवरती प्रक्रिया करून म्हणजेच कच्च्या मालावरती प्रक्रिया करून जो पक्का माल तयार केला जातो त्या पक्क्या मालाला त्या ठिकाणी बाजारपेठेपर्यंत पोहोचवेपर्यंत जी काही प्रक्रिया चालते त्याला द्वितीय आर्थिक क्रिया असं म्हणतात. तर या द्वितीय आर्थिक क्रियाचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. जी प्रक्रिया ज्या ठिकाणी चालते त्याला कारखाना असे म्हणतात. तर कारखानदारी, त्याचबरोबर बांधकाम, वाहतूक या सगळ्या गोष्टींचा त्या ठिकाणी द्वितीय आर्थिक क्रियामध्ये या ठिकाणी सहभाग होत असतो. तर आपल्याला या प्रकरणामध्ये बघायचं आहे. तर बघू शकता तुम्ही या ठिकाणी हे जे काही प्रकरण आहे तर प्रकरण यामध्ये प्रामुख्याने मागील पाठामध्ये आपण बघितलं होतं की जे प्रत्यक्ष उद्योगधंदे जे काही पिकं आहेत तर या पिकं आपल्याला निसर्गामध्ये ज्या घटक जे गोष्टी मिळतात तर त्या गोष्टीवरती प्रक्रिया करण्यासाठी जे प्रक्रिया उद्योग वापरले जातात त्याला द्वितीय आर्थिक घटक असं म्हणतात. तर आज आपण या प्रकरणामधून जे काही द्वितीय घटक आहेत त्याचबरोबर या घटकावरती परिणाम करणारे घटक, या घटकांचा होणारा बदल, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास या प्रकरणामध्ये करणार आहोत. तर बघा, प्रामुख्याने या उदाहरणांचा अभ्यास केल्यावरती उद्योगांचे स्थानिकीकरण इतर घटकांवरती कशा प्रकारे अवलंबून आहे, जे काही उद्योगधंदे आहेत तर या उद्योगधंद्यांचं स्थानिकीकरण कशा प्रकारे अवलंबून आहे हे आपल्याला महत्वाचं बघायला मिळतं. तर हा जो काही कच्चा माल आहे कुठून तर वाहून आणावा लागतो. बघा, निसर्गामध्ये प्रामुख्याने आपण जर बघितलं तर उदाहरणार्थ जो काही साखर उद्योग आहे तर या साखर उद्योगामध्ये ज्या ठिकाणी साखर उत्पादित, ज्या ठिकाणी ऊसाचं उत्पादन घेतलं जातं त्या ऊस उत्पादक क्षेत्रामध्ये साखर कारखाने बांधले जातात. कारण का साखर जो काही ऊस आहे तर ऊस हा वाहून नेण्यासाठी जड आहे, त्याची ऊस तोड झाल्यानंतर किंवा ऊस कटिंग केल्यानंतर, हार्वेस्टिंग झाल्यानंतर कमीत कमी 48 तासाच्या आत त्याचं गाळप होणं गरजेचं असतं. त्यातूनच त्या ठिकाणी चांगल्या क्वालिटीची साखर निर्माण होत असते. म्हणून ज्या ठिकाणी ऊस उत्पादित क्षेत्र आहे त्याच ठिकाणी साखर कारखान्याची निर्मिती केली जाते. त्यामुळे त्या उद्योगधंद्याचं स्थानिकीकरण झालेलं आहे. दुसरा उद्योगधंदा जर बघितला आपण तर प्रामुख्याने बेकरी प्रोडक्ट आहे. बेकरी प्रोडक्ट जे आहे तर बेकरी प्रोडक्टसाठी लागणारा जो काही कच्चा माल आहे तो कच्चा माल आपण वाहून देऊ शकतो, परंतु त्या बेकरी प्रोडक्ट तयार केल्यानंतर किंवा त्यापासून बेकिंग वस्तू तयार केल्यानंतर वाहून नेणं त्या ठिकाणी अवघड असतं. म्हणून ज्या ठिकाणी बाजारपेठ आहे त्या ठिकाणी त्या बेकरी उद्योगांधंद्यांचं स्थानिकीकरण झालेलं असतं, म्हणजेच त्या ठिकाणी ते उद्योग स्थापन केलेले असतात. उदाहरणार्थ हे जे काही घटक आहेत त्या त्या स्थानिकीकरणानुसार त्या त्या ठिकाणी स्थापन केले जातात. कारण का त्यासाठी लागणारा वाहतुकीसाठी लागणारा खर्च असेल किंवा त्याचं स्थान निश्चित आहे, बाजारपेठ आहे, या सगळ्या गोष्टींचा त्याच्यावरती परिणाम होत असतो. तर आपल्याला या प्रकरणामध्ये या सगळ्या घटकांचा अभ्यास करायचा आहे. हे जे काही उद्योगधंदे आहेत या उद्योगधंद्यावरती त्या ठिकाणी हे जे काही घटक आहेत या घटकांचा कशा प्रकारे परिणाम होतो याचा अभ्यास आपल्याला यामध्ये करायचा आहे. याच्या स्थानिकीकरणावरती कशा प्रकारे याचा परिणाम होतो, याची स्थान निश्चिती कशी होते, हा उद्योगधंदा त्या क्षेत्रामध्ये कशा प्रकारे स्थापन केला जातो, त्याचं कारण काय आहे, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास आपल्याला या घटकामध्ये करायचा आहे. तर बघा, पहिला घटक आहे प्राकृतिक घटक. तर बघा, प्राकृतिक घटकाचा या उद्योगधंद्यावरती कसा परिणाम होतो. जे काही प्राकृतिक घटक आहे हा अतिशय महत्वाचा घटक आहे. ज्या ठिकाणी हे प्राकृतिक घटक अनुकूल प्रमाणात उपलब्ध आहे त्या ठिकाणी हे उद्योगधंदे स्थापन केले जातात. उदाहरणार्थ बघा, हवामान. उद्योगधंद्यांच्या स्थानिकीकरणावरती प्रतिकूल हवामान फारसे उपयुक्त नाही. त्यामध्ये अत्यंत उष्ण, दमट, कोरड्या किंवा शीत हवामानात उद्योगधंदे विकसित शक्यतो होत नाही. उदाहरणार्थ भारतातील अतिउत्तरेकडील शीत प्रदेश किंवा वायव्य भारतातील उष्ण व कोरडे हवामान, हवामानातील बदल हे उद्योगांच्या विकासास अडथळा आणू शकतो. या ठिकाणी बघा, उद्योगधंदे स्थापन करण्यासाठी विशिष्ट प्रकारच्या हवामानाची गरज असते. ज्या भागामध्ये अतिशय उष्ण, अतिशय थंड हवामान उपलब्ध आहे त्या ठिकाणी उद्योगधंदे स्थापन होत नाही. तर बघा, याउलट सुसाह्य हवामान उद्योगधंद्यांच्या विकासासाठी अनुकूल ठरते. म्हणजे जे सुसाह्य हवामान आहे ते या उद्योगधंद्यांच्या विकासासाठी अनुकूल ठरत असते. प्रामुख्याने यामध्ये जर आपण विचार केला तर उदाहरणार्थ जो कापूस उद्योग आहे, कापड उद्योग आहे, तर या कापड उद्योगामध्ये प्रामुख्याने जो पूर्वीच्या काळी म्हणजे आता या तंत्रज्ञानाच्या विकासामुळे त्या ठिकाणी आपण कुठे कापड उद्योग स्थापन करू शकतो, परंतु पूर्वी या अशा प्रकारच्या गिरणी उपलब्ध नसल्यामुळं ज्या ठिकाणी उष्ण आणि दमट हवामान आहे त्या ठिकाणी तो उद्योग स्थापन केला जात होता. कारण का अखंड आणि लांब जागा निर्माण करण्यासाठी त्या ठिकाणी त्या उष्ण कोरड्या हवामानाची गरज होती. म्हणून हा जो काही कापड उद्योग आहे, कापड उद्योगाचे केंद्रीकरण प्रामुख्याने मोठ्या शहरामध्ये महाराष्ट्र आणि गुजरात किनारपट्टीच्या आसपास झालेला आपल्याला बघायला मिळतं. आता कोरड्या हवामानाच्या प्रदेशात कृत्रिमरित्या दमटपणा निर्माण करणाऱ्या यंत्रांचा त्या ठिकाणी शोध लागल्यामुळे हा उद्योगधंदा सुद्धा कुठेही त्या ठिकाणी उभारू शकतो. त्या ठिकाणी कमी खर्चामध्ये हा उद्योगधंदा त्या ठिकाणी स्थापन केला जातो. पुढचा जो प्रकार आहे कच्च्या मालाची उपलब्धता. बघा, आपण मगाशी बघितलं की साखर कारखाने हे जे आहे ते साखर कारखाने ऊस उत्पादक क्षेत्रात त्या ठिकाणी स्थापन केले जातात. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणामध्ये कच्चा माल उपलब्ध आहे, उद्योगांसाठी लागणारा जो काही कच्चा माल आहे प्रामुख्याने शेती, खाणकाम, मासेमारी इत्यादी व्यवसायातून मिळवला जातो. यामुळे उद्योगांची स्थान निश्चित निसर्गातून उपलब्ध होणाऱ्या कच्च्या मालाच्या स्वरूपावरती अवलंबून असते. म्हणजेच ज्या ठिकाणी कच्चा माल उपलब्ध होतो त्या ठिकाणी उद्योगधंद्यांची स्थान निश्चित हे आपल्याला बघायला मिळते. प्रामुख्याने आपण बघितलं शेतीमध्ये असणारे उद्योगधंदे, खाणकाम असेल, त्याचबरोबर मासेमारी असेल, हे जे काही उद्योगधंदे आहेत त्या ठिकाणी कच्चा माल उपलब्ध आहे, त्या ठिकाणी उपलब्ध स्थापन झालेले बघायला मिळतात. त्याचबरोबर हे जे काही कच्च्या मालाच्या स्वरूपावर त्या ठिकाणी नाशवंत जो काही माल आहे, जे काही उद्योगधंदे आहेत, तर या उद्योगधंद्यांच्या स्थान निश्चितीवरती सुद्धा परिणाम करताना आपल्याला बघायला मिळतो. प्रामुख्याने अवजड आणि वजनात घट होणारा कच्चा माल यात साखर उद्योग कच्च्या मालाच्या उत्पादन क्षेत्राजवळ साखर कारखाने काढले जातात. त्याचबरोबर तागाच्या गिरण्या हे जे काही आहे तर हे क्षेत्राजवळच केंद्रित झालेले आहे. त्याचप्रमाणे महाबळेश्वर, नागपूर परिसरामध्ये स्थानिक फळावरती प्रक्रिया करणारे उद्योगधंदे स्थापन झालेले आहे. बघा, तुम्ही जर बघितलं नागपूर या ठिकाणी संत्र्याचं उत्पादन घेतलं जातं. त्याचबरोबर महाबळेश्वर या ठिकाणी जे आपण स्ट्रॉबेरी आहे तर या स्ट्रॉबेरीचं जास्त उत्पादन घेतलं जातं. म्हणून या स्ट्रॉबेरीच्या उत्पादनावरती प्रक्रिया करून त्यापासून वेगळा काहीतरी पक्का माल तयार करणारे उद्योगधंदे महाबळेश्वरला स्थापन झालेले. त्याचबरोबर संत्र्यापासून प्रक्रिया करून त्याच्यापासून प्रक्रिया केल्यानंतर पक्का माल तयार करणारे उद्योगधंदे नागपूरमध्ये स्थापन झालेले आहे. म्हणजेच ज्या त्या ठिकाणी उत्पादित होणारा जो काही कच्चा माल आहे त्याच्यावरती प्रक्रिया करणारे उद्योगधंदे त्या त्या क्षेत्रामध्ये आपल्याला स्थापन केलेले बघायला मिळतात. पुढचा प्राकृतिक घटक आहे पाणी आणि वीज पुरवठा. बघा, हा अतिशय महत्वाचा घटक आहे. कुठलाही उद्योगधंदा स्थापन करायचा असेल तर पाणी आणि वीज पुरवठ्याची आवश्यकता असते. तर यामध्ये वितळण, धुलाई इत्यादींसाठी भरपूर प्रमाणात पाण्याची आवश्यकता असते. त्यामुळं त्याचबरोबर असे उद्योगधंदे नदी किंवा तलावाच्या पाणवठ्याजवळ स्थापन झालेले असतात. त्याचबरोबर कोळसा, खनिज तेल, वीज ही कोणत्याही प्रकारचा उद्योग चालवण्यासाठी अत्यंत आवश्यक घटक आहे. ज्या भागामध्ये या गोष्टी अनुकूल प्रमाणात उपलब्ध आहे त्या भागामध्ये उद्योगधंदे स्थापन झाले असतात. या उलट लांब अंतरावरून तारा आणि नळाद्वारे सुद्धा अनुक्रमे वीज व खनिज तेल पुरवठा केला जाऊ शकतो. त्यामुळे या ऊर्जा स्रोतावरती अवलंबून असलेले उद्योगधंदे त्या स्रोतापासून दूर अंतरावरती सुद्धा त्या ठिकाणी स्थापन केले जाऊ शकतात. अशा प्रकारे पाणी आणि वीज पुरवठा सुद्धा अत्यंत महत्वाचा घटक आहे. पुढचा घटक आहे कामगार. बघा, प्रत्येक गोष्टीचा त्या ठिकाणी आपण बघितलं की मनुष्यबळ अतिशय आवश्यक असतं. ज्या ठिकाणी कामगार मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे, उद्योगांच्या गरजेनुसार कामगारांची आवश्यकता असते. उदाहरणार्थ बांधकाम, खाण उद्योग या ठिकाणी कुशल अकुशल मजुरांची आवश्यकता असते. त्यामुळं ज्या भागामध्ये मुबलक प्रमाणात कामगारांची उपलब्धता आहे त्या भागामध्ये त्या ठिकाणी उद्योगधंदे स्थापन झालेले असतात. उदाहरणार्थ बघा, या बांधकाम, खाण उद्योग, कापड उद्योग यांना अर्धकुशल कामगारांची आवश्यकता असते. अन्न प्रक्रिया उद्योग, दागिने बनवणे या उद्योगांना सुद्धा कुशल कामगारांची आवश्यकता असते. त्याचप्रमाणे हे वाढते यांत्रिकरण असूनही काही उद्योगांना अजूनही मोठ्या प्रमाणात मनुष्यबळाची आवश्यकता असते. ज्या भागामध्ये मुबलक प्रमाणात मनुष्य उद्योग आहे, मनुष्यबळ आहे किंवा मनुष्य वस्ती आहे त्या ठिकाणी अशा प्रकारचे उद्योगधंदे स्थापन झालेले असतात. पुढचा घटक आहे वाहतूक. बघा, हा सुद्धा अतिशय महत्वाचा घटक आहे.
वाहतुकीचा खर्च आणि वाहतुकीसाठी लागणारा वेळ हे आर्थिक अंतर म्हणून ओळखले जाते. वाहतुकीचा कमी खर्च हा उद्योगधंद्याच्या स्थानिकीकरणावरती महत्वाचा घटक आहे. जड, अवजड, नाशवंत कच्चा माल तसेच पक्का माल आणि जास्त अंतर असलेल्या वाहतुकीचा खर्च जास्त लागतो. कोळशाची वाहतूक याउलट टिकाऊ, वजनाने हलका आणि कच्चा माल किंवा पक्का माल अतिशय दूरवरून अंतरावरून देखील किफायतशीर त्या ठिकाणी जलमार्गाद्वारे आणता येतो. असे उद्योग बंदर किंवा जलवाहतुकीच्या योग्य अशा ठिकाणी त्या ठिकाणी स्थापन केलेले असतात. म्हणजे बघा, दगडी कोळसा जो आहे तो त्या ठिकाणी वाहून नेणं कठीण असतं, परंतु त्यामुळे त्याच्यावरती प्रक्रिया करणारा उद्योगधंदा आहे. म्हणजेच उदाहरणार्थ लोह पोलाद उद्योगधंदे आहे तर ते कोळशाच्या खाणीच्या ठिकाणी त्या ठिकाणी स्थापन केले जातात. तर अशा प्रकारे या गोष्टींचाही वाहतुकीचाही उद्योगधंद्याच्या स्थानिकीकरणावरती परिणाम होताना आपल्याला बघायला मिळतो. पुढचा घटक आहे जागा किंवा जमिनीची उपलब्धता. बघा, कुठलाही उद्योगधंदा स्थापन जर करायचा असेल तर आपल्या मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी जागा किंवा जमिनीची आवश्यकता असते. ज्या ठिकाणी उद्योगधंद्यांच्या निर्मितीसाठी जमिनीच्या उपलब्धतेची मोठ्या प्रमाणात गरज असते आणि उद्योग सामान्यतः सपाट मैदानी प्रदेशा भागामध्ये आपल्याला बघायला मिळतात की ज्या ठिकाणी सहजासहजी वाहतूक आपण करू शकतो, कच्च्या मालाची असेल किंवा पक्क्या मालाची असेल, आणि या सगळ्या सुविधा आहे त्या सुविधा त्या भागामध्ये आपल्याला उपलब्ध होतील. म्हणजेच ज्या भागामध्ये सपाट मैदानी प्रदेश आहे त्या भागामध्ये या ठिकाणी उद्योगधंदे स्थापन केले जातात. तर अशा प्रकारे हे जे काही प्राकृतिक घटक आहे तर या प्राकृतिक घटकांचा उद्योगधंद्यांच्या स्थानिकीकरणावरती परिणाम होताना आपल्याला बघायला मिळतो. पुढचा घटक आहे आर्थिक घटक. बघा, आर्थिक पाठबळ ही अतिशय महत्वाचं आहे. पुढचा घटक आहे आर्थिक घटक. बघा, हा घटक अत्यंत महत्वाचा आहे. यामध्ये बाजारपेठांचं सानिध्य, बाजारपेठांचं सानिध्य म्हणजेच काय, आपण उत्पादित केलाय कच्चा मालापासून पक्का माल, पक्का माल तयार केलाय, परंतु या ठिकाणी तो बाजारपेठेपर्यंत नेण्यासाठी जर बाजारपेठ उपलब्ध नसेल किंवा बाजारपेठ जवळ नसेल तर त्या ठिकाणी ही सगळी जी काही प्रक्रिया झालेली आहे ही प्रक्रिया त्या ठिकाणी निरर्थक होते. म्हणजेच ज्या ठिकाणी अशी बाजारपेठ उपलब्ध आहे या उत्पादित वस्तूंचे वितरण त्वरित वितरण करण्यासाठी बाजारपेठा नजीक असणं आवश्यक आहे. म्हणजेच जर ज्या काही नाशवंत वस्तू आहे तर या नाशवंत वस्तू लवकरात लवकर बाजारपेठेपर्यंत पोहोचल्या पाहिजे, जेणेकरून त्या ग्राहकांपर्यंत लवकर पोहोचतील. तर यासाठी या बाजारपेठा नजीक असणं गरजेचं आहे. नाशवंत आणि अवजड वस्तूंसाठी बाजारपेठा अत्यंत आवश्यक असतात. कधी कधी उत्पादन प्रक्रियेदरम्यान अवजडता किंवा नाजूकपणामध्ये लक्षणीय त्या ठिकाणी वाढ होते. अशा परिस्थितीमध्ये उद्योग जे काही आहे ते उद्योगधंदे बाजारभिमुख असते. उदाहरणार्थ केक हे तयार उत्पादन कच्च्या मालाच्या तुलनेत जड असतात, म्हणूनच हे उद्योग बाजारपेठांजवळ स्थापन झालेले असते. म्हणजेच काय होतं, ज्या काही बाजारपेठा आहे त्या बाजारपेठा उद्योगधंद्यांच्या स्थानिकीकरणावरती त्या ठिकाणी परिणाम करत असतात. पुढचा घटक आहे भांडवल घटक. बघा, उद्योगधंदे स्थापन करण्यासाठी कुठलाही उद्योगधंदे जर आपल्याला स्थापन करायचा असेल आपल्याला भांडवलाची आवश्यकता असते. भांडवल मुबलक प्रमाणात उपलब्ध असेल, लघु उद्योग असेल किंवा मोठा उद्योग असेल किंवा मध्यम उद्योग असेल, या सगळ्या उद्योगांसाठी भांडवल त्या ठिकाणी आपल्याला लागत असतं. ज्या व्यक्तीकडे हे सगळ्या गोष्टी अनुकूल प्रमाणात उपलब्ध आहे, आपल्याकडे आर्थिक घटक आहे, बाजारपेठा आहे, कच्चा माल आहे, सगळ्या गोष्टी उपलब्ध आहे, परंतु त्या ठिकाणी उद्योगधंदा स्थापन करण्यासाठी भांडवल नसेल, तर त्या ठिकाणी उद्योगधंदा स्थापन करू शकत नाही. कारण का भांडवलाधिष्ठित उद्योगधंदे या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला बघायला मिळतात. त्यामुळं उद्योगधंदे विकसित होण्यासाठी किंवा स्थापन करण्यासाठी भांडवलाची आवश्यकता असते. यामध्ये प्रामुख्याने भांडवल किंवा मोठ्या प्रमाणात गुंतवणुकीची आवश्यकता असते. बँकिंग आणि आर्थिक सुविधा ज्या ठिकाणी सहज उपलब्ध आहे तर अशा ठिकाणी उद्योगधंदे स्थापन झालेले असतात. आजकाल बघितलं तर तुम्ही आपल्या 21व्या शतकामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये छोटे मोठे उद्योगधंदे स्थापन करण्यासाठी बँकिंग पुरवठा मोठ्या प्रमाणात केला जातो किंवा बँकेकडून लोनच्या माध्यमातून लोकांना भांडवलाचा पुरवठा केला जातो, जेणेकरून उद्योगधंदे स्थापन केले जातील. या गोष्टी ज्या भागामध्ये मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे त्या भागामध्ये हे उद्योगधंदे स्थापन केले जातात. तर अशा प्रकारे भांडवल हा घटक त्या ठिकाणी उद्योगधंद्यांच्या स्थानिकीकरणावरती अतिशय महत्त्वाचा घटक आहे परिणाम करण्यासाठी, परिणाम करणारा. पुढचा घटक आहे राजकीय घटक. बघा, या सगळ्या घटकांव्यतिरिक्त राजकीय घटकांचा सुद्धा उद्योगधंद्यांच्या स्थानिकीकरणावरती परिणाम होत असतो. त्यामध्ये प्रामुख्याने शासकीय धोरण. बघा, राजकीय दृष्टिकोनातून विचार जर घेतला तर शासनामार्फत अनेक औद्योगिक धोरणे उद्योगांना प्रोत्साहन देतात. आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या प्रदेशाच्या विकासाचा दृष्टिकोन लक्षात घेऊन जिथे शासन अर्थसहाय्य, जमीन, पाणी आणि वाहतूक व संदेशवहनाच्या सुविधा उपलब्ध करून देत असते त्या भागामध्ये उद्योगधंदे स्थापन केले जातात. व ज्या ठिकाणी उद्योगपती जे आहे, मोठमोठे उद्योगपती आहे त्या ठिकाणी जाऊन उद्योगधंदे स्थापन करतात आणि उद्योजकांना शासन कर सवलत, विपणन सुविधा, त्याचबरोबर आयात आणि निर्यातीसाठी सुविधा देखील प्रदान करते. उदाहरणार्थ आपल्या महाराष्ट्रामध्ये जे काही आपण बघतो महाराष्ट्र औद्योगिक महामंडळ, औद्योगिक विकास महामंडळ MIDC आहे, तर या MIDC मार्फत त्या ठिकाणी अशा प्रकारचे उद्योगधंदे स्थापन केले जातात आणि या उद्योगधंद्याचा विकास केला जातो. पुढचा घटक आहे विशेष आर्थिक क्षेत्र. बघा, औद्योगिक उत्पादनासाठी विकसित केल्या जाणाऱ्या अशा क्षेत्रांना किंवा प्रदेशांना विशेष आर्थिक क्षेत्राचा दर्जा दिला जातो, जेणेकरून जास्तीत जास्त उद्योगधंदे त्या ठिकाणी केंद्रित होतील. आणि विशेष आर्थिक क्षेत्र हे विशेषत्वाने निश्चित केलेल्या भौगोलिक क्षेत्र आहे, जे खाजगी क्षेत्र किंवा सार्वजनिक क्षेत्रातील सार्वजनिक खाजगी भागीदारीचे विकसित केले जाऊ शकते. आणि देशात या क्षेत्रांचा विकास विशेषतः निर्यातक्षम उत्पादनाच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळतो आणि निर्यात उत्पादनाच्या वाढीसाठी त्या ठिकाणी विशेष आर्थिक क्षेत्र अतिशय महत्वाचं आहे. त्या भागामध्ये उपलब्ध करून दिलं जातं आणि त्या ठिकाणी उद्योगधंदे स्थापन केले जातात. उदाहरणार्थ बघा, मुंबईमध्ये सांताक्रूज या ठिकाणी सिप्झ हा जो काही प्रकल्प अंतर्गत उद्योगधंदे स्थापन झालेले, सिप्झ प्रकल्प त्याला आपण म्हणू शकतो विशेष आर्थिक क्षेत्र सांताक्रूज या ठिकाणी अशा प्रकारचे उद्योगधंदे हे स्थापन झालेले आहे. तर पुढचा घटक आहे इतर घटक. यामध्ये स्थान विभाजन, कधी कधी उत्पादनाचे विविध टप्पे विकेंद्रित केले जातात आणि वाहतूक खर्च कमी करण्यासाठी उत्पादन वेगवेगळ्या ठिकाणी घेतले जाते. त्याचबरोबर या उदाहरणार्थ भ्रमणध्वनी, मोटर वाहतूक निर्मित उद्योग हे उद्योग बाजारपेठेजवळ स्थित असणं आवश्यक आहे. म्हणूनच येथील विविध उत्पादन घटक वेगवेगळ्या टप्प्यावरती विभाजित करतात आणि उद्योगांना त्यामुळे आर्थिक फायदा होत असतो. त्यामुळं हा जो काही घटक आहे विशेष जो काही घटक आहे इतर घटकांमधला स्थान विभाजन हा घटक सुद्धा अतिशय महत्वाचा आहे उद्योगधंद्यांच्या स्थानिकीकरणासाठी. पुढचा घटक आहे उद्योगांचे केंद्रीकरण. बघा, उद्योगांचे जे काही केंद्रीकरण आहे, तर उद्योगांचे केंद्रीकरण त्या ठिकाणी उद्योगधंदा स्थापन करण्यासाठी अतिशय महत्वाचा घटक आहे. तर यामध्ये प्रामुख्याने या सुविधांच्या उपलब्धतेमुळे एखाद्या प्रदेशात उद्योग स्थापित होतात, तर या प्रदेशातील सुविधांचा आयात वापर करण्यासाठी किंवा संधी उपलब्ध करून देण्यासाठी त्या ठिकाणी महत्वाचा मुद्दा आहे. तर अनुमापी अनुकूलतेच्या तत्वानुसार या प्रदेशात कालांतराने इतर उद्योगधंदे स्थापन होतात, त्यामुळे इतर प्रदेशात उद्योगांचे केंद्रीकरण होते. अशा प्रकारे उद्योगांचे केंद्रीकरण झालेल्या प्रदेशात प्राकृतिक, आर्थिक इत्यादी घटकांचा प्रभाव राहत नाही आणि त्यामुळे या ठिकाणी एकमेकांना पूरक उद्योगधंदे स्थापन झालेले आढळतात. जगभरात ज्या प्रदेशात लोह काढले गेलेले आहे तर त्यामध्ये या कच्च्या मालावरती पक्क्या मालात रूपांतर करण्यासाठी भांडी तयार करणे, गाड्यांचे सुटे भाग निर्माण करणे, त्याचबरोबर उद्योगांच्या विकासामुळे पुढे मोटर गाड्या निर्मिती, वेष्टीकरण करणे, रेलगाड्या निर्मिती, रेल्वे इंजिन या उद्योगांचा त्यामध्ये समावेश झालेला आहे. म्हणजेच उद्योगांचे केंद्रीकरण, अनेक उद्योग त्या ठिकाणी एकत्र आलेले असतात. यासाठी कुठल्याही प्रकारे प्राकृतिक किंवा या इतर घटकांची आवश्यकता नसते. ज्या ठिकाणी उद्योगांचे एकत्रीकरण झालेलं आहे त्या ठिकाणी अनेक उद्योग एकत्र येतात व अशा प्रकारे मोठ्या उद्योगधंद्यांची निर्मिती होत असताना आपल्याला बघायला मिळते. तर अशा प्रकारे स्थानिक या स्थान निश्चितीचा किंवा तो काही घटक आहे या घटकाचा या ठिकाणी फारसा उपयोग होत नाही. पुढचा घटक आहे स्थानमुक्त उद्योग. बघा, हे जे काही उद्योगधंदे आहेत यामध्ये कुठल्याही प्रकारचं कोणत्याही उद्योगाला स्थान नसतं, कुठलेही स्थान निश्चित नसते. हा उद्योगधंदा आपण कुठेही त्या ठिकाणी स्थापन करू शकतो. प्रामुख्याने उत्पादन कौशल्य आणि ग्राहक यांच्यावरती अवलंबून असणारा हा उद्योगधंदा आहे. तर यामध्ये हे घटक असंख्य ठिकाणी सहज उद्योगधंदे स्थापन करू शकतात. यामध्ये यांच्यावरती अवलंबून असणारे घटक हे आपल्याला बघायला मिळतात. या उद्योगधंद्यात स्थानाचे महत्व नसते. यामध्ये आपण कुठल्याही ठिकाणी हा उद्योगधंदा स्थापन करू शकतो. या उद्योगांना वाहतूक खर्चामध्ये झालेली घट ही फायदेशीर ठरत असते. उत्पादित मोटर गाड्यांच्या वितरणाच्या सीमा वाढवून त्यांच्यात नफ्यामध्ये वाढ करताना आपल्याला बघायला मिळते आणि यामुळे या उद्योगांच्या स्थानिकीकरणावरती कच्च्या मालाचे ठिकाण व बाजारपेठेचा यांचा परिणाम होत नाही. म्हणून या उद्योगांना स्थानमुक्त उद्योग म्हणून त्या ठिकाणी ओळखलं जातं. या प्रकारे बहुतेक उद्योगातील उत्पादन हे कमी प्रमाणात आपल्याला बघायला मिळतात, परंतु त्यांचे मूल्य अधिक असते. उदाहरणार्थ यामधील बघा, हे जे काही उत्पादन आहे या उत्पादनामध्ये जे काही उत्पन्न आहे ते आपल्याला बऱ्याच ठिकाणी बघायला मिळतं. या उद्योगांना स्थानावरती परिणाम करणारे घटक सर्वत्र समान नसतात. आधी दिलेल्या जे काही अनुकूल घटक आहे या अनुकूल घटकाचा या उद्योगधंद्यांच्या विशिष्ट त्या ठिकाणी स्थानिकीकरणावरती किंवा उत्पादनावरती परिणाम होत नाही. म्हणून या उद्योगांना स्थानमुक्त उद्योग म्हणून त्या ठिकाणी ओळखलं गेलेलं आहे. अशा प्रकारचे उद्योगधंदे त्या ठिकाणी आपल्या संपूर्ण जगामध्ये कुठेही स्थापन झालेले आपल्याला बघायला मिळतात. तर पुढचा घटक आहे हे जे काही जगातील प्रमुख उद्योग क्षेत्र आहे तर ते आपल्याला बघायचे आहे. जगामध्ये त्या ठिकाणी जे औद्योगिक क्षेत्र आहे कुठे कुठे स्थापन झालेलं आहे तर या क्षेत्रांचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. औद्योगिक क्षेत्र हे असे क्षेत्र असते की जेथे अनुकूल भौगोलिक आर्थिक परिस्थिती उद्योगांचे केंद्रीकरण झालेले असते. ही अशी क्षेत्र आहे ज्यात सापेक्षरित्या निर्मित उद्योग मोठ्या प्रमाणात आढळून येतात, जे कार्यशील लोकसंख्येतील लोकांना अनेकांना रोजगार पुरवतात. जे काही कार्यशील लोकसंख्या आहे, आपण आपल्या लोकसंख्या प्रकरणामध्ये कार्यशील लोकसंख्या बघितलेली आहे, ज्यांचं वय 18 ते 59 आहे त्या वयाच्या व्यक्तींना काय म्हणतो आपण? कार्यशील लोकसंख्या. तर ज्या ठिकाणी कार्यशील लोकसंख्या उपलब्ध आहे, ज्या ठिकाणी कार्यशील लोकसंख्या जास्त आहे त्या ठिकाणी या उद्योगधंद्यांचं स्थानिकीकरण झालेलं आपल्याला बघायला मिळतात आणि हे उद्योगधंदे या लोकांना रोजगार पुरवण्याचं काम त्या ठिकाणी करत असतात. क्षेत्राची काही वैशिष्ट्ये त्या ठिकाणी खाली प्रमाणात आपल्याला बघायला मिळतात. यामध्ये प्रामुख्याने विविध उद्योगांचे एकत्रीकरण, दाट लोकवस्ती, त्याचबरोबर कार्यशील लोकसंख्येतील अनेक मोठ्या प्रमाणात रोजगाराच्या संधी, मोठ्या प्रमाणात बँकिंग आणि ऋण सुविधा, वाहतूक आणि दळणवळणाचे मोठे जाळे आणि संदेशवहनाच्या उत्तम सुविधा ज्या भागामध्ये मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे त्या ठिकाणी हे उद्योगधंद्यांचं स्थानिकीकरण झालेलं आपल्याला बघायला मिळतं. प्रामुख्याने असा जो काही उद्योगधंद्यांचा पट्टा आहे तर संपूर्ण जगामध्ये आपल्याला बघायला मिळतो आणि या पट्ट्यामध्ये हे उद्योगधंदे स्थापन झालेले बघायला मिळतात. तर जे काही हे उद्योगधंदे आहेत तर या उद्योगधंद्यामध्ये प्रामुख्याने जी कार्यशील लोकसंख्या आहे तर या कार्यशील लोकसंख्या गुंतलेली असते आणि या कार्यशील लोकसंख्येमधून लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार उपलब्ध होत असतो. या उद्योगधंद्यांच्या स्थानिकीकरणामुळे हे उद्योगधंदे बऱ्याच ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात, ज्यामुळे बऱ्याच तरुणांना रोजगार त्या ठिकाणी उपलब्ध होत असतो. तर पुढचा मुद्दा आहे कच्च्या मालाच्या स्रोतानुसार केलेले उद्योगांचे वर्गीकरण. जो काही कच्चा माल आहे तर या कच्च्या मालाचा स्रोत ज्या ठिकाणी उपलब्ध होत असतो त्याच्या स्रोतानुसार या उद्योगधंद्यांचं वर्गीकरण केलेलं आहे. पहिला उद्योगधंदा आहे कृषी आधारित उद्योगधंदे. कृषी आधारित म्हणजे काय? प्रत्यक्ष शेतीवरती अवलंबून असणारे उद्योगधंदे. ते जे उद्योगधंदे प्रत्यक्ष शेतीवरती आधारित आहे या प्रकारच्या उद्योगधंद्यामध्ये कृषी उत्पादनावरती प्रक्रिया केली जाते. उदाहरणार्थ साखर कारखाने, कापड गिरण्या आणि अन्न प्रक्रिया उद्योग, ज्यामध्ये प्रत्यक्ष शेतामधून निघणारे जे काही उत्पादन आहे या उत्पादनावरती प्रक्रिया करून करणारे उद्योगधंदे या ठिकाणी अवलंबून असतात. पुढचा उद्योगधंदा आहे सागरी उत्पादनावरती आधारित उद्योग. सागरी म्हणजे सागरामध्ये निघणारे जे काही मासेमारी आहे, त्याचबरोबर मत्स्योत्पादन प्रक्रिया आहे किंवा यामध्ये मत्स्य उत्पादनावरती प्रक्रिया करून डबा बंद करणे, याशिवाय मोती, शंख शिंपले, मत्स्य तेल, शोभिवंत वस्तू या बाबींचा यामध्ये समावेश होत असतो. अशा प्रकारच्या उद्योगधंद्यांना सागरावरती अवलंबून असणारे उद्योगधंदे असं म्हणतात. पुढचा उद्योगधंदा धारित म्हणजे वनावरती आधारित असलेला उद्योगधंदा. वनामध्ये काय मिळतं? लाकूड मिळतं, मध मिळतं, फळ मिळतात, कंदमुळं मिळतात, है का नाही? अशा प्रकारचे उद्योगधंदे की जे प्रत्यक्ष वनावरती अवलंबून असतात त्या उद्योगधंद्यांना त्यामध्ये बघा जहाज बांधणी, इमारती बांधण्यासाठी, इतर उद्योग विविध उपयोगांसाठी लाकूड मिळतं. त्याचबरोबर राळ, डिंक, रंग, वंगण तेल, सुगंधी द्रव्य इत्यादी उद्योगधंदे हे वनावरती आधारित असतात. पुढचा उद्योगधंदा आहे खनिजावरती आधारित असणारे उद्योगधंदे. यामध्ये प्रामुख्याने खाणकाम हा उद्योगधंदा आपल्याला बघायला मिळतो. त्याचबरोबर उत्पादनांचा समावेश, खाणकामाच्या उत्पादनांचा समावेश यामध्ये केला जातो. त्याचबरोबर पेट्रोकेमिकल्स, लोह पोलाद आणि अल्युमिनियम सारखे घटक ज्या ठिकाणी उपलब्ध आहे, जे प्रत्यक्ष खोदकाम करून काढले जातात, जे काही विविध प्रकारचे खनिज आहे, धातू खनिज आहे, अधातू खनिज आहे, जे उद्योग त्या ठिकाणी चालतात त्यांना त्या ठिकाणी प्रामुख्याने खनिजावरती आधारित उद्योगधंदे आपण म्हणू शकतो. पुढचा उद्योगधंदा आहे प्राणीजन्य उद्योग. बघा यामध्ये मांस प्रक्रिया आणि दुग्ध उत्पादन. आपण मागच्या प्राथमिक आर्थिक क्रियामध्ये बघितलं होतं शेती हा पूरक असलेला उद्योगधंदा पशुपालन. पशुपालन म्हणजे की ज्या पशूंमधून त्या ठिकाणी आपल्याला मत्स्य उत्पादन मिळतं, गायींपासून दूध मिळतं, दुग्धजन्य पदार्थांची विक्री करू शकतो, अशा प्रकारचे उद्योगधंदे प्राणीजन्य उद्योगधंदे आपण त्याला बघू शकतो. त्याचबरोबर या प्राण्यांपासून त्या ठिकाणी यांच्या प्राण्यांपासून जे काही कातड, प्राण्यांचे जे काही साल आहे, कातड आहे, त्या कातडी उद्योगातून कातडी, हाडे, शिंग, दूध, मांस इत्यादी कच्चा माल त्या ठिकाणी उत्पादित उद्योगामध्ये वापरला जातो. यामध्ये उदाहरण बॅगा तयार करणे, चप्पल, बूट इत्यादी तयार करणे, दुग्धापासून दुग्धजन्य पदार्थ तयार करणे, अशा प्रकारचे उद्योगधंदे यामध्ये समाविष्ट असतात. अशा प्रकारे पुढचा घटक आहे भांडवली गुंतवणुकीनुसार केलेल्या उद्योगांचे वर्गीकरण. यामध्ये भांडवली गुंतवणूक, जी काही भांडवल आहे तर त्या भांडवलीच्या नुसार त्या ठिकाणी उद्योगधंदे आहेत ते कशा प्रकारे केले जातात. प्रामुख्याने जे काही भांडवल आहे तर भांडवल आपण कशा प्रकारे गुंतवतो आणि यावरून त्या उद्योगधंद्यांचं स्थानिकीकरण होतं किंवा वर्गीकरण होत असतं. त्यामध्ये पहिला उद्योगधंदा आहे मोठे उद्योगधंदे. बघा मोठे उद्योग यामध्ये काय होतं, भांडवल गुंतवणूक अवघड अवजड यंत्र सामग्रीचा वापर इत्यादी सुविधा उद्योगासाठी लागते. भारतामध्ये जवळजवळ 10 कोटीपेक्षा जास्त भांडवल असेल. ज्या उद्योगधंद्यांचं 10 कोटीपेक्षा जास्त भांडवल आहे, गुंतवलेलं आहे आणि त्यापासून मिळणारं उत्पन्न आहे, त्या उद्योगाला मोठे उद्योग असे म्हणतात. तर पुढचा उद्योगधंदा आहे, यामध्ये प्रामुख्याने बघितलं तर तुम्ही या उद्योगधंद्यामध्ये सूक्ष्म आणि लघु उद्योग. बघा यामध्ये काय होतं, सूक्ष्म आणि लघु उद्योग या उद्योगामध्ये प्रामुख्याने भारतामध्ये सूक्ष्म, पुढचा उद्योग आहे सूक्ष्म आणि लघु उद्योग. ज्या उद्योगांची गुंतवणूक 25 लाखापेक्षा कमी आहे त्या उद्योगांना सूक्ष्म आणि लघु उद्योग असं म्हणतात. परंतु मध्यम उद्योग जो आहे त्या उद्योगाची गुंतवणूक 5 कोटींपेक्षा जास्त आहे, त्याला मध्यम उद्योग असे म्हणतात. त्याचं उत्पादन त्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं, या उद्योगांना मध्यम उद्योग असे म्हणतात. अशा प्रकारे या ठिकाणी या उद्योगधंद्यांचं आपण वर्गीकरण बघायला मिळतं. उत्पादनावरती पुढचा घटक आहे उत्पादनावरती आधारित वर्गीकरण. बघा यामध्ये उत्पादन कसं आहे याच्यावरती वर्गीकरण आहे. मूलभूत अवजड उद्योग, इतर उद्योगामध्ये वापरले जाणारे साहित्य मूलभूत उद्योगामध्ये तयार केले जाते. उदाहरणार्थ लोहपात उद्योगामध्ये लोहपालाचा उपयोग करून त्या ठिकाणी साहित्य तयार केलं जातं, त्याला मूलभूत अवजड उद्योग असं म्हणतात. पुढचा उद्योग आहे ग्राहक उपयोगी वस्तू किंवा हलके उद्योग. ग्राहकांना उपयोगी असणारे वस्तू यामध्ये तयार झालेला माल थेट ग्राहकांच्या वापरासाठी तयार केला जातो. दैनंदिन वापरातील घड्याळ, इलेक्ट्रॉनिक वस्तू, वस्त्र उद्योग, औषधी उत्पादन इत्यादी. पुढचा घटक आहे सहाय्यभूत घटक. इतर उद्योगांसाठी वापरात येणारी उद्योग प्रक्रिया करणारे जे वस्तू आहे यामध्ये यंत्राचे सुटे भाग तयार करणारे उद्योग या प्रक्रियेमध्ये मोडतात. यातील पक्क्या मालाच्या आधारे मोठी यंत्रे, मोटर गाड्या, रेल्वे इंजिन इत्यादींचा मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी उपयोग होतो आणि म्हणजेच हा उद्योग तयार होणारा पक्का माल हा इतर उद्योगांसाठी कच्चा माल म्हणून त्या ठिकाणी वापरला जातो. उदाहरणार्थ खिळे, चाके, लोखंडी सळ्या, लोखंडी पत्रे इत्यादी. तर पुढचा प्रकार आहे मालकी तत्वावरती आधारित उद्योग धंदे. बघा, मालकी हा सुद्धा मालकी हक्कावरती या ठिकाणी उद्योगधंद्यांची मालकी कोणाकडे आहे याचं वर्गीकरण याच्यावरती बघायला मिळतं. पहिला प्रकार आहे सार्वजनिक क्षेत्र. यामध्ये प्रामुख्याने सार्वजनिक क्षेत्रात उद्योगांची मालकी केंद्र किंवा राज्य शासनाची असते, तर त्यामुळे या उद्योगधंद्यांची स्थापना केली जाते. पुढचा घटक आहे खाजगी क्षेत्र. यामध्ये खाजगी क्षेत्रामध्ये प्रामुख्याने एखादा जो काही मालक आहे त्या मालकाने स्वतः उद्योगधंदा स्थापन केलेला आहे आणि यामधून मिळणारं जे काही उत्पन्न आहे त्यामध्ये भागीदार किंवा कोणी नसतं, ते एकट्यालाच त्या ठिकाणी उत्पन्न मिळत असतं, तो खाजगी क्षेत्र. पुढचा प्रकार आहे संयुक्त क्षेत्र. यामध्ये प्रामुख्याने संयुक्त त्या ठिकाणी उद्योगधंद्याची स्थापना केली जाते. दोन सरकारी किंवा संस्था त्या ठिकाणी एकत्र येऊन ते उद्योगधंदा स्थापन करतात, त्याला संयुक्त व्यक्ती किंवा सरकारी त्या ठिकाणी समावेश असतो आणि या गुंतवणुकीची रक्कम ही नफा तोटा त्या ठिकाणी विभागली जाते, त्याला संयुक्तरित्या असं म्हणतात. पुढचा उद्योगधंदा आहे, पुढचा प्रकार आहे सहकारी क्षेत्र. यामध्ये हा उद्योग अनेकांच्या गटाने त्या ठिकाणी उभारलेला असतो. आपल्या भारतामध्ये अशा प्रकारचे सहकारी साखर कारखाने हे मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे. आपल्या भारतामधला सहकारी साखर कारखाना, पहिला सहकारी साखर कारखाना अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी प्रवरानगर या ठिकाणी स्थापन केलेला होता. अशा प्रकारचे सहकारी साखर कारखाने आपल्या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला बघायला मिळतात. तर अशा प्रकारे पुढचा प्रकार आहे बहुराष्ट्रीय उद्योग. खाजगी किंवा सार्वजनिक उद्योगांचे क्षेत्र जेव्हा एका देशापुरते मर्यादित न राहता अनेक देशामध्ये त्या ठिकाणी विस्तारते, तेव्हा अशा उद्योगांना बहुराष्ट्रीय उद्योग असं म्हणतात. तर या उद्योगाची नोंदणी ज्या देशात झालेली असते तेथे त्याचे मुख्यालय असते. अशा प्रकारचे उद्योगधंदे आपण या ठिकाणी बघू शकतो. पुढे या ठिकाणी या उद्योगधंद्यांचं वर्गीकरण दिलेलं आहे. यामध्ये प्रामुख्याने चार प्रकार आहे: भांडवल गुंतवणूक, मालकी, कच्च्या मालाचे स्रोत आणि उत्पादनाचे स्वरूप. यावरून या उद्योगांचं वर्गीकरण केले आहे. भांडवल गुंतवणूक प्रामुख्याने कुटीर उद्योग, मध्यम लघु उद्योग, मोठे उद्योग, खाजगी क्षेत्र, सार्वजनिक क्षेत्र आणि संयुक्त क्षेत्र. यामध्ये मालकी हक्कामध्ये त्या ठिकाणी आपण बघू शकतो. कच्च्या मालाच्या स्रोतामध्ये कृषी आधारित, खनिजावर आधारित, सागरावरती आधारित. नंतर आहे उत्पादनाचे स्वरूप. त्यामध्ये बघा काय आहे, ग्राहक उपयोगी उद्योग, हलके आणि मूलभूत अवजड उद्योग आणि पूरक. अशा प्रकारे या ठिकाणी आपण या प्रकरणामध्ये संपूर्ण द्वितीय आर्थिक घटकाचा अभ्यास केलेला आहे. यामध्ये या घटकामध्ये आपण बघितलं की प्रत्यक्ष कच्च्या मालावरती प्रक्रिया करणारे उद्योगधंदे, वाहतूक या सगळ्या घटकांचा समावेश यामध्ये होत असतो. बोर्डाच्या परीक्षेसाठी अतिशय महत्वाचा घटक आहे. यावरती कमीत कमी 8 ते 10 मार्काचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. धन्यवाद.